Hello everyone, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला एका व्यक्तीची ओळख करून देते. ही आहे आमच्या अकॅडमीमधली फ्रेंड आहे. ही सुद्धा एक खूप सुंदर व्लॉग करते. तर आजचा जो व्लॉग येतो, हा, बट ती व्लॉग खूप सुंदर करते.
माझा युट्यूब चॅनल नाहीये.
सो ती आज व्लॉग करेल, तर तुम्ही ते बघा.
मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. फ्रेंड्स, आम्ही गोल्फ क्लबवर आलेलो आहे. तर हे आहे आजच्या सकाळचा व्ह्यू. तर सगळे वेट करत आहे तिथे. तर आम्ही थोड्याच वेळात जाणार आहोत रामशेज इथे.
आता आम्ही इथे सर्व चाललोय गाडीत बसण्यासाठी. आत्ता फिलहाल तरी 7:30 वाजले. आता आम्ही इथं निघणार आहे आणि आत्ता आम्ही कमीत कमी 1 तासात तिकडे पोहोचू, सर असे बोलले आम्हाला. तर आम्ही चाललो आता गाडीत. चला भेटू गाडीत बसल्यावर. आमची गाडी आहे, आता आम्ही चाललो गाडीत बसायला.
माझ्याकडे
पुढे करा. तिकडं कोण आहे तुझ्या त्या? तू उभं राहा ना रे, त्याच्या पायावर बस ना.
आम्ही इथे अरेंजमेंट करतोय बसायची.
सर स्वराज तिकडे. हा बस रे त्या दादाच्या. हा चल रे, इथं तू झोपून घे रे खाली.
ते बॅग दे माझ्याकडे.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, ढूंढे पे नहीं गहरा समंदर।
आता नाही होणार ते, येईल ना, थांब.
हा, येईल ते.
तर आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आम्हाला तिकडे टॉपवर जायचं. टॉपवर, हा बोला ना.
हा Ramshej Killa अजिंक्य आहे, याला कोणीच जिंकलेलं नाही आहे, याची ही हिस्ट्री आहे. Okay.
Hardik
आम्हाला तिकडे आमचा ब्रो भेटलेला आहे.
Focus.
Hello, the golf club to Ramshej आम्ही आलेलो आहोत आणि आमच्यासोबत सगळे मुलं पण.
सर पण आहे, ते येत आहे मागून. खूप दुकान आहे. आम्ही जेवायला काहीच नव्हतं आणलं, आम्ही पैसे आणले होते. तर आम्ही खूप असं कुरकुरे वगैरे घेतलंय. आता आम्ही वरती गेल्यावर पण खाऊ, आता सुद्धा खाऊ, भूक लागल्यावर पण खाऊ. आता खूप मज्जा येणार आहे ट्रॅकिंग करायला. सर अजून आले नाहीये. तुम्हाला सरांना पण इंट्रोड्यूस करून देते मी सर आल्यावर. माझ्यासोबत आरोही पण आलेली आहे. आम्ही दोघे एकाच अकॅडमीमध्ये आहे, सो आम्ही सोबत आहे. इथं जर आमचे फ्रेंड्स असते आम्ही खूप हसलो असतो. शेटे ते पाहिजे नव्हते इथे. शेटे, भार्गवी
आमचा एक फ्रेंड तरी आहे इथं, तो तिथं बसलाय हार्दिक,
तिथे बसलेला आहे. हार्दिक येतो
आणि तो पण खूप एन्जॉय करतोय आमच्यासोबत
आमच्यासोबत. तो आता रिअल वाला हार्दिक तिथे झोपलेला असेल घरी.
घरी.
दुर्री एक NDCA. चला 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 लवकर चला.
आता आम्ही थोडंच वरती आलोय, पण इथून पण व्ह्यू एवढा भारी आहे की
चला चला चला.
आता मेन ट्रेकिंग चालू होते, मज्जा चालली आम्हाला.
अरे, इथं एक फोटो घेणार.
अजून आम्ही अर्धा पण किल्ला नाही चढलोय, तरी सगळे थकले.
चला, लवकर लवकर चला.
हे बघा, आता आपण खरा प्रवेश करतोय आणि फायनली आपण पोचलेलो आहे Ramshej Killa. इथं पळापळी चालू आहे. दादाने एक इन्फॉर्मेशन सांगितली म्हणून आम्ही थांबलो होतो. तर आता परत आम्ही चाललो आहे पुढं आणि इथं फॉगच एवढं झालं आहे की आम्ही एवढे वरती आलो आहे.
फॉक्स.
आता आम्ही खूप सारे फोटोज काढले. सो आता पुढे चाललो आहे.
आता आम्ही लास्ट आहे इथे सगळ्यात.
आता लास्ट डेस्टिनेशनवर चाललो आहे.
आणि आम्ही लास्ट आहे, सगळे पुढे गेलेले तेव्हा दिसत असेल तुम्हाला.
सो तिथे एकदम कडेवर गेलेले आहेत सगळे आणि आम्ही अजून इथेच आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी,
जय भवानी, भारत माता की, भारत माता की.
जय. सर आमचे कोच आहे.
तुम्ही पण या सगळे आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय करा, शेअर करा.
धीमे धीमे जाऊया, आपल्यासोबत दादा
आमच्यासोबत थोडे दादा पण थांबलेले आहे, कारण आम्ही फोटो काढत होतो. ते आता खेकड्या पकडायला थांबलेत, पण आम्ही चाललो आहे पुढं, कारण मग जर लेट झालं सो आम्हाला उतरायला पण लेट होईल आणि निघायला पण लेट होईल.
ते तो दादा
आता आम्ही सेकंड लास्ट लोकेशनला चाललो आहे आणि आम्ही रील काढत होतो म्हणून खूप वेळ झाला आहे,
तिकडे तर दादा लोक मागं आहे. सर परत आले होते आम्हाला घ्यायला.
पण आम्ही अजून पण नाही गेलो आहे आणि आता आम्हाला नेक्स्ट तिकडं जायचं आहे.
आम्ही आता इथे वरती पोहोचलेलो आहे. मुख्य प्रवेश द्वार आहे, आम्ही इथे आलेलो आहे. इथं एवढा सुंदर व्ह्यू आहे, काय सांगू तुम्हाला. खाली रामाचं मंदिर पण आहे. खाली रामाचं मंदिर पण आहे, आम्ही जायचं आहे तिकडे जाऊ. खूप सुंदर मंदिर आहे ते पण. आणि इथे आम्ही खाली चाललेलो आहे, काय खाली काय माहिती नाही, जाऊ आता.
हा, जा ना, जा ना, जा. विचारायचं नाही. अरे, सामने फक्त आपल्या तर मगर असतील बस.
अरे, एक फोटो प्लीज.
हा जो किल्ला आहे रामशेजचा किल्ला, असं बोललं जातं, असं ऐकलं जातं की भगवान श्रीराम ज्या वेळेला 14 वर्ष वनवासामध्ये होते त्यावेळेला त्यांनी ह्या किल्ल्यावर सुद्धा काही दिवस काढलेले होते. त्याचप्रमाणे असंही ऐकलेलं आहे की संभाजी महाराजांनी ह्या किल्ल्यावर मुघलांच्या विरुद्ध सुद्धा लढाई केली आणि मुघल आजपर्यंत एकदा सुद्धा हा किल्ला जिंकू शकलेले नव्हते. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे आणि आपल्यासाठी है ना, आपल्याला किल्ले तर काय लढायचे नाहीत, आपल्याला आपलं कॅरियर घडवायचं आहे, है ना, तर आपण करायला पाहिजे, सगळे शिकायला भेटतं.
आता आम्ही इथं हत्ती दरवाजा नाव आहे त्याचा, म्हणजे खूप मोठा दरवाजा आहे, तिथे चाललोय. काही काही मुलं वरती गेले होते, त्यांना खाली बोलून आणलं आम्ही. तरी आहे.
मोबाईल दाखव. इथे ये, इथे ये. साक्षात दर्शन.
आम्ही फर्स्ट टाइम आलो ट्रॅकिंगला.
आणि एवढा सुंदर किल्ल्यावर आलो, ते पण फर्स्ट टाइम,
फर्स्ट फर्स्ट टाइम आलो आणि खूप मोठा पाऊल घेतला, म्हणजे की खूप मोठ्या किल्ल्यावर आलो. आधी छोटापासून स्टार्ट करायला हवं होतं.
म्हणून आमचा खूप जीव गेलाय चढता चढता, पण हा सीन बघून जो सुकून भेटलाय,
हां, खूप सुंदर व्ह्यू आहे खूप. आता आम्ही तिकडे चाललोय, तिकडे अजून जास्त सुंदर आहे.
कारण तो एक टोक आहे किल्ल्याचा पूर्ण, तिथून इथून ते तिथपर्यंत पूर्ण व्ह्यू भेट.
हो, आम्ही तिकडे रील्स पण बनवणार आहोत. आम्ही सर्व मिळून फोटो पण काढणार आहोत.
आणि जे पण आमचे फ्रेंड्स हा ब्लॉग बघताय, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतोय.
हो. <laughs> तिला
आणि पण आता 8 वाजले आणि आज संडे, सो आमची फॅमिली आणि फ्रेंड्स अजून झोपेत असतील आणि आम्ही इथं किल्ल्यावर पोचलो पण आहे.
हो, बट आमच्या इथे अकॅडमीमधले पण फ्रेंड्स खूप मस्त आहे.
पुढची दीदी
सर पण खूप कॉमेडी आहे, त्यामुळे मजा येते इथे पण. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे.
आणि सगळे पुढे गेले, आम्ही ब्लॉगसाठी मागं बाकी,
आम्हीच मागे. ते बघा तिकडे एक डोंगर आहे. आम्ही याच्या आधी चांभार लेणीला पण गेलो होतो, बट हे सर्व लोक गेले होते.
आम्ही नव्हतो गेलो.
आम्हाला एक फंक्शन होतं त्यामुळे.
आणि
अरे वा बाप,
इथे आसपास खूप सारे गड आहेत, म्हणजे सॉरी डोंगर आहेत, पण हा सगळ्यात सुंदर आहे.
गड म्हणजे हो खूप सुंदर आहे. आता ते मुलं तिकडे काय करताय काय माहिती, चला जाऊ तिकडे.
पाणी का काहीतरी बघतायत ते, मासे आहेत तिथे.
मासे वाटतं तिथे.
हे बघ.
सर सुद्धा ब्लॉग काढताय.
आता ब्लॉग टू ब्लॉग टक्कर झालेली आहे. ए मासे बघ ना.
याच्यामध्ये काहीतरी आहे.
हळू.
त्या बघा तिकडे खेकडे.
हे धर ना खेकडं.
त्या बघा तो दादा.
नाही, मम्मी बाळा.
आम्ही आता तिथून असं इथून आलो, इथे खाली गेलो, आता इथून येऊन वरती चाललोय.
रायगड, सिंहगड, रायगड, सिंहगड.
हे बघा, इथं तळ आहे ना, हे महाराजांनी बांधलेली पाण्यासाठी. आणि जे वरती 5 तळे आहे ना, 5 का 4 तळे, त्या 4 तळ्यामध्ये वेगवेगळ्या कलरचं पाणी. ते पाणी कशाबद्दल माहिती का? जी सीता माता होती ना आपली, त्यांनी तिथं बाळातण करेल. बाळातण म्हणजे तुम्हाला माहित असेल नसेल, ते करेल तिथं. म्हणजे इथं महाराजांनी
आम्ही पण येतोय का? त्यांना तिथे गेलो होतो रे.
हा ना,
आत्ता बनवलंय ते.
ऍक्च्युअल मध्ये आहे त्याच्यात.
नाही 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 नाही, आत्ता बनवलंय.
वगैरे बघ.
अहो मी इथं वेळा आलोय, आत्ता बनवलंय ते.
नाही दादा, डोळे आहेत.
अगं ते डोळे लावता येतात.
अगं ते इथं यात्रा होती ना,
म्हणजे तुम्ही हे बघा कसं माहिती का, इथं तसा टाईपचा डोंगर होता आणि त्यांनी असं इमॅजिन केलं का तिथं ते असल आणि त्यांनी तिथं ते लावून दिलं.
इथं यात्रा भरते ना, यात्रा.
आता आम्ही असंच डोंगराचं चक्कर मारतोय. आता आम्ही चालले पुढे, आम्ही पण चाललो. ते तिकडे दगडाचं काहीतरी रॉक इन्स्क्रिप्शन आहे, ते बघायला चाललो. पाऊस पडायला लागला इथे.
आणि सध्या तर आता पाऊस होतोय, पण आम्ही कधीचे फिरतोय आणि कोणीच थकत नाही, कारण खूप इन्फॉर्मेशन देतोय तो आला दादा आम्हाला.
तो वर तिकडे
आणि आम्ही एन्जॉय करतोय, समजून पण घेतोय. अरे बोल ना.
तिथे सीता मातेने आपलं काय केलं?
आता हे बघा, इथं भरपूर लोकांनी हे केलंय, दगड एकमेकांवर ठेवलेले. पूर्ती दिदी सुद्धा करती. वाव, हे आरोहीने केलं म्हणजे.
मजा म्हणून कोणतरी बनवलं असेल.
हा.
आता सिक्स पॅक बनले सगळे, नंतर लागून जाईल.
आम्ही इथं बसलोय आता आणि आता प्लॅनिंग चालू आहे की मिसळ पॉइंटला जायचं.
चोर दरवाजामधून काय महाराज त्या गाडी एकदम ह्या पॉइंट वरून त्या पॉइंटला जायचे.
शिवाजी महाराज स्वतः नाही आले इथे.
महाराज नाही, संभाजी महाराज आले. शिवाजी महाराजांची गाडी. कुठं काढून घेतली ती?
सुपर्ब यार.
तर आपण अजून काहीच केलं नाही फिरलो.
हा, हे म्हणजे त्यावेळेला मुद्दामन, कारण म्हणजे पाण्याची व्यवस्था, पावसाचं पाणी,
पाण्याच्या टाक्या बनवून ठेवल्या आहे. आणि कसं किल्लावरती ना सर, आबा असा आहे, किल्ला असा आहे ना, त्याच्यामुळे सगळं पाणी उतारायला येतं आणि साचतं.
हा
आणि हे आधी डिव्हिजन होते का हे जे आहे?
स्टे कर.
सर, इकडे पिकनिक करू ना.
स्टे कर.
हम्म.
इकडून रस्ता आहे. आपण तिकडून तर आलो. अरे भाई,
हे चौक दिसतंय ना, त्याच्यामध्ये ते या बांबू.
पाणी दे रे, पाणी.
तिथं हत्ती पण गेली वरती किल्ल्यावर. महाराजांच्या काळात त्यांचे ठसे पण.
दादा, ये पटकन आता. ए यार, दादा कोणी आहे नाही, ये पटकन. दादा.
चला चला लवकर.
या डोंगरावरती गाड्या जात्या बरं का आर्मीच्या. काय समोरचा?
कुठे आहे रडार? कुठे आहे ते?
सर, तोच रडार आहे, तो दिसत नाही हा समोर ढगांमध्ये.
अच्छा.
गाणे राहील ना पागल, गाणे नसतं का तिथे?
होते. आणि इथं पाण्याचं एक त्यांनी त्या टायमात छोटं कुंड बनवलं होतं.
प्रत्येक याच्यात ओनर नाही राहू शकत प्रत्येक हॉटेलमध्ये.
कुंडा.
मॅनेजर ठेवतो.
कचरा टाकलाय.
ते हॉटेल. मग महाराज यायचे ना इकडे, मग त्यांचा किल्ला होता.
रानू मुंबई की रानू मराठी.
आपल्या सीता मातेनी ना बाळातन करेल या चारी कुंडांमध्ये, पाच कुंडांमध्ये आणि पाचही कुंडांमध्ये पाच पाच कळस वेगवेगळं पाणी.
With scientific reason.
काकडी खाल्ली नसेल जास्त.
मी चाललो आता. तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट खाली गेल्यावर भेटतो, कारण आम्ही आता खूप दमलेलो आहे. तुम्हाला खाली गेल्यावर भेटतो आता आम्ही. Come on.
अरे खरंच असं वाटतंय ना आता पडूच.
उतरायला भीती वाटते.
20 जणांची.
दादा ऑर्डर देतोय कारण आम्हाला खायला जायचंय आता.
सरांचा मोबाईल.
हे तुमच्या युट्यूब चॅनलचं नाव काय आम्हाला पण सांग.
ए, हा लोगो कशाबद्दल माहिती का कोणाला?
किती व्हिडिओ टाकले आतापर्यंत?
कोणता तरी देव येतो.
ओम शांती.
खूप सारे, 2 वर्ष झाले.
हा, तोच आहे तो. तर भाई ए.
किती आणि सबस्क्रायबर्स?
कोणता देव रे?
ब्रह्मपिता.
आम्ही ऑलमोस्ट खाली पोचलोय आणि मग मिसळ.
पोचलेलोच आहे आम्ही, सगळ्यात पुढे आहे आम्ही आणि मुली आणि सर, बाकी सगळे दादा लोक माग आहे.
सर.
ब्लॉग चालू आहे का काय हा, ऐक, मला वाटलं.
ब्लॉगच चालू आहे सर. सर आम्हाला कुठे ना कुठे घेऊन जात असता.
हा, अच्छा, याच्या
आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे.
मागच्या टाइम
आधी तुम्ही कोणत्याला आले नाही?
नाही.
मागच्या टाइम येणार होतो सर, पण मग काहीतरी काम निघालं होतं म्हणून आम्ही सगळे खायला बसलोय, कारण खूप थकलो होतो. तर आम्ही आता खाली उतरून खायला बसलोय.
आता मिसळ आली आहे, आम्ही सर्व इथं मिसळ खातोय.
Like, share, subscribe.
तुला तेवढाच बोलता येतं. ते बघा तिकडे तो किल्ला आहे, आम्ही जिथे चढून आलोय. आणि याच्याच समोर आम्ही चालून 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 ह्या इथं ह्या हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहे.
Like, share, subscribe.
परत परत.
Like, share, subscribe. Hello everyone, आज आम्ही गेलो होतो रामशेज किल्ल्यावर, अजिंक्य रामशेज किल्ल्यावर. तर आम्हाला सगळ्यांना खूप मजा आली आहे आणि आम्ही नेहमी ट्रॅकिंग करत राहणार आहोत.
चला. तिरी.
दुरी एका NDCA. इथं गाडी खेळते आता आणि
आता आमचे जेवण झालेले. आता आम्ही गाडीत बसणार आहे.
आता
गाडी येऊ राहिली नाशिकवर. तर आत्ताच आम्ही पोहोचलेलो आहे. व्हॅन बघा तिकडे. आमची व्हॅन आम्हाला खूप लेट घ्यायला आली होती. आता आम्ही ते गोल्फ क्लब ग्राउंडवर आहे. आरोहीची मम्मी आम्हाला घ्यायला येणार आहे. ती आली का, आरोहीची मम्मी आली का त्यांच्यासोबत घरी जाऊ. भेटू आता घरी गेल्यावर, वाट बघतो. आरोहीची मम्मी येते तर ती येऊस तर आम्हाला ते दादा लोक बोलले की मध्ये वुमन्सची मॅच चालू आहे, तर आम्ही मॅच बघायला आलो इथे. बघा तिकडे. त्या आमच्या कोच आहेत, त्या बघा तिकडे उभ्या आहेत त्या ग्रीन शर्टवाल्या त्या आमच्या कोच आहेत, मेन कोच आहे वुमन्ससाठी, गर्ल्सच्या मेन कोच आहेत त्या.
ग्रीन शर्ट मध्ये. आणि आमचं पूर्ण गोल्फ क्लब आहे.
आणि आज मॅच होती त्यामुळे त्या येऊ नाही शकल्या.